गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सगळ्यांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि गणित शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे स्वागत करतो. गेल्या सहा ते सात दिवसापासून आपल्या या चॅनलवर कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ अपलोड केलेला नाही किंवा केलेला गेलेला नाही, त्यासाठी सर्वांची मनस्वी माफी मागतो. या सहा ते सात दिवसामध्ये काही दुःखद घटना घडल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकलो नाही किंवा अपलोड करू शकलो नाही, त्या दृष्टीने सर्वांची मनस्वी माफी मागतो. आज पुन्हा म्हणजे आजपासून पुन्हा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत, आपल्या यूट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ टाकणार आहोत आणि पुन्हा आपल्याला गणित शिकता येणार आहे. तर चला तर जास्त वेळ न घेता आजचा माझा टॉपिक आहे मसावी काढणे. मसावी काढणे म्हणजे मसावी कसा काढावा. या मसावीला इंग्रजीमध्ये एच सी एफ म्हणतात. एच सी एफ म्हणजे मसावी आणि एच सी एफ. मसावी हे एच सी एफचं मराठीत भाषांतर आहे आणि एच सी एफ हे मसावीचं इंग्रजीत भाषांतर आहे. मग आता मसावी, आता म म्हणजे काय बघा, म म्हणजे महत्तम, म म्हणजे महत्तम, सा म्हणजे सामायिक, सामायिक किंवा याला साधारण देखील म्हणतात, सामायिक किंवा साधारण. आणि वी म्हणजे काय, वी म्हणजे विभाजक. लक्षात घ्या बरं का. तर मसावी या शब्दाची फोड मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर म चा अर्थ महत्तम होतो, साचा अर्थ सामायिक किंवा साधारण होतो आणि वी चा अर्थ विभाजक होतो. मग तुम्ही म्हणणार मसावी तर आम्हाला कळलं, मग एच सी एफ म्हणजे काय? आता एच म्हणजे हायेस्ट, हायेस्ट, सी म्हणजे कॉमन आणि एफ म्हणजे फॅक्टर. लक्षात घ्या. आता हायेस्ट म्हणजे मोठा, मोठा म्हणजे महत्तम, कॉमन म्हणजे सामायिक किंवा साधारण आणि एफ म्हणजे काय फॅक्टर, फॅक्टर म्हणजे विभाजक. मग आता तुम्हाला समजलं असेल की मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक आणि इंग्रजीमध्ये एच सी एफ म्हणजे Highest Common Factor. मग आता तुम्हाला महत्तम कळलं असेल, सामायिक पण कळलं असेल, पण नेमकं विभाजक म्हणजे काय? विभाजक म्हणजे लक्षात घ्या, विभाजक म्हणजे काय? विभाजक म्हणजे दिलेल्या संख्येने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो.
दिलेल्या संख्येने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो त्या संख्येला विभाजक असे म्हणतात. किंवा आपण असं पण म्हणू शकतो की जी काही दिलेली संख्या असेल त्या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो, दिलेली जी संख्या असेल त्या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो, किंवा दिलेली जी काही संख्या असेल ती संख्या कोणाकोणाच्या पाड्यात आहे, म्हणजे कोणकोणत्या संख्यांच्या पाड्यात आहे ती म्हणजे विभाजक. बरोबर. आता बघू आपण काही उदाहरण बघू, म्हणजे उदाहरण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आता मी असं समजतो आपल्याला मसावी आणि एच सी एफ या दोघांचा अर्थ समजला असेल. मराठीमध्ये मसावी म्हणतात आणि इंग्रजीमध्ये एच सी एफ म्हणतात. आता बघा सोळा व अठरा, लक्षात घ्या, पहिलं उदाहरण घेऊ आपण, लक्षात घ्या बरं का. सोळा व अठरा चा मसावी काढा, प्रश्न असा येतो बघा, सोळा व अठराचा मसावी काढा, बरोबर. म्हणजे सोळा व अठरा या दोन संख्यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. मग आपण पहिले सोळाचे विभाजक बघू. सोळाचे विभाजक, सोळाचे विभाजक म्हणजे सोळाचा मसावी काढायचा आपल्याला, बरोबर. मग आता हा जो सोळा आहे का इकडे लक्ष द्या बरं का, आपण मसावी काढणे शिकत आहोत. मग सोळाचे विभाजक म्हणजे सोळा ही संख्या कोणाकोणाच्या पाड्यात येते किंवा कोणकोणत्या संख्येने सोळाला भाग जातो असं त्याचा अर्थ आहे, लक्षात घ्या. मग सोळाचे विभाजक, मग आता सोळा कोणकोणत्या पाड्यात आहे बघा, एक. मग तुम्ही म्हणणार एकच्या पाड्यात सोळा कुठं असते, सोळा कुठं असतो? एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण दिलेल्या संख्यांचा मसावी काढत असतो तर त्या संख्यांचा सर्वात लहान मसावी, सर्वात लहान म्हणजे एक असतो, म्हणजे मसावी काढत असताना आपल्याला एक लिहायचाच आहे असं मला सांगायचं आहे, लक्षात घ्या बरं का, कन्फ्युज होऊ नका. मग सोळाचे विभाजक, बरोबर, सोळाचे विभाजक एक. मग सोळा दोनच्या पाड्यात येतो का? येतो, बेआठी सोळा. तीनच्या पाड्यात येतो का? नाही. चारच्या पाड्यात येतो का? यस, चार चौक सोळा. पाचच्या पाड्यात येतो का? नाही. सहाच्या पाड्यात येतो का? नाही. सातच्या पाड्यात येतो का? नाही. आठच्या पाड्यात येतो का? येतो. मग त्याच्यानंतर नऊच्या पाड्यात सोळा नाही, दहाच्या पाड्यात सोळा नाही, किंवा इतर कोणत्याही पाड्यात सोळा नाही, तेव्हा आपण काय करायचं, तीच संख्या, लक्षात घ्या, तीच संख्या शेवटी लिहून टाकायची.
म्हणजे या ही जी काही सोळा संख्या आहे का शेवटची, या सोळा संख्येच्या आत, या सोळा संख्येच्या आत जेवढ्या काही संख्या येतात त्याच संख्या त्या संख्येचे विभाजक असतात. म्हणजे तुम्हाला समजलं का, कोणत्याही संख्येचे जर विभाजक काढायचे असेल तर एक आणि तीच संख्या लक्षात घ्या बरं का, एक आणि तीच संख्या शेवटी येत असते, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अठराचे विभाजक बघू आपण. अठराचे विभाजक लक्षात घ्या बरं का, अठराचे विभाजक. मग आता अठराचे विभाजक एक कंपल्सरी येणार आहे. मग दोनच्या पाड्यामध्ये येतो का अठरा? यस, बेनम अठरा म्हणजे दोन. तीनच्या पाड्यात येतो का? यस, तीन सक अठरा. चारच्या पाड्यात येतो का? नाही. पाचच्या पाड्यात येतो का? नाही. सहाच्या पाड्यात येतो का? येतो. सातच्या पाड्यात नाही. आठच्या पाड्यात नाही. नऊच्या पाड्यात नऊ दुन अठरा. त्यानंतर नऊ नंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा यांच्या पाड्यात अठरा येते, पण अठराच्या पाड्यात अठरा येतो. कसं? अठरा एक अठरा, म्हणून इथं अठरा लिहायचं, लक्षात घ्या बरं का. मग आता तुम्हाला समजलं का की सोळाचे आपण विभाजक तयार केलेले आहेत, अठराचे पण विभाजक तयार केलेले आहेत. पुन्हा सांगतो, विभाजक म्हणजे काय? अठरा या संख्येला किती संख्यांनी भाग जातो, सोळा या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो ते आपण लिहून घेतलं आहे. मग ज्या ज्या संख्यांनी त्या त्या संख्येला भाग जातो तर ते त्या संख्येचे विभाजक असतात. अतिशय सोपं. मग आता आपल्याला मसावी काढा लावला आहे, सोळा व अठराचा मसावी काढा. आता आपण मसावी बघू, सामायिक अवयव. आता मसावी काढायची आपल्याला, सामायिक अवयव म्हणा किंवा सामायिक विभाजक म्हणा, लक्षात घ्या बरं का. मग आता सामायिक विभाजक कोणकोणते आहेत बघा, वरती एक आहे, खालती पण एक आहे, इथं एक लिहा. हा, आता एक का लिहिला? तो वरती पण आहे, वरच्या संख्येच्या याच्यात आणि खालच्या संख्येच्या पण एक लिहिला, दोन लिहा, बरोबर. अजून चार आहे का खाली? नाही. आठ आहे का खाली? नाही. सोळा आहे का खाली? नाही. म्हणजेच सोळा व अठरा, लक्षात घ्या बरं का, सोळा व अठरा या दोन संख्यांचे सामायिक विभाजक एक आणि दोन आहेत. मग या एक आणि दोन मध्ये कोणती संख्या मोठी आहे? दोन, म्हणून हे मसावी आहे. सोळा व अठराचे काय आहे? सोळा व अठरा या संख्यांचा मसावी काय आहे? दोन. मसावी म्हणजे काय? मोठी संख्या. मग एक आणि दोन या दोघांमध्ये मोठी संख्या कोणती आहे? दोन. म्हणून सोळा व अठराची मसावी काय आहे? दोन. बरोबर, समजलं असेल आपल्याला. आता पुढचं अजून एक उदाहरण घेतो म्हणजे तुम्हाला समजेल. फक्त कन्फ्यूज होऊ नका, समजत नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पॉज करा, समजून घ्या, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, काही संख्या समस्या असतील विचारा. आता दुसरं उदाहरण घेऊ आपण, पंधरा आणि सत्तावीस. पंधरा आणि सत्तावीस बघा, पंधरा व सत्तावीस.
चा मसावी काढा, मसावी काढा, बरोबर. पंधरा व सत्तावीसचा मसावी काढा. मग आता अगोदर आपण पंधराचे विभाजक लिहू. पंधराचे विभाजक म्हणजे पंधरा या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो असं त्याचा अर्थ आहे. मग पंधरा या संख्येला एकने भाग जातो बघा, मी सांगितलेलं आहे पंधरा. त्याच्यानंतर दोनने भाग जातो का? नाही. तीनने जातो बघा. चारने भाग जातो का? नाही. पाचने जातो, पाच त्रिक पंधरा. सहाने जातो का? सातने जातो का? आठने जातो का? नऊने जातो का? म्हणजे कोणत्याच संख्येने जात नाही. डायरेक्ट मग काय लिहायची इथं? पंधरा लिहायची. कळलं का? म्हणजे तीच संख्या शेवटी लिहून टाकायची. आता बघा सत्तावीसचे विभाजक, सत्तावीस या संख्येचे विभाजक. मग सत्तावीस एक लिहायचं इथं बघा, एक. तीनच्या पाड्यात आहे का? आहे. चारच्या पाड्यात नाही, पाचच्या पाड्यात नाही, सहाच्या पाड्यात नाही, आठच्या पाड्यात नाही, पण नऊच्या पाड्यात आहे बघा, नऊ त्रिक सत्तावीस. मग त्याच्यानंतर दहाच्या नाही, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस नाही, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मग सत्तावीस. लक्षात घ्या, समजतंय? मग आता पंधराचे आणि सत्तावीसचे सामायिक विभाजक काढू आपण. सामायिक विभाजक, सामायिक म्हणजे समान, हा लक्षात घ्या, सामायिक म्हणजे काय? समान. बघा मग आता एक तर सामायिक विभाजक आहे, मग तीन आहे का वरती? खाली पण तीन आहे बघा. पाच आहे का? नाही. पंधरा आहे का? नाही. म्हणजेच एक आणि तीन, लक्षात घ्या, एक आणि तीन हे पंधराचे सामायिक विभाजक आहेत. मग एक आणि तीन मध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे? तीन. म्हणजेच पंधरा व सत्तावीसच्या मसावी काय आहे? तीन आहे. काय आहे? तीन. मोठी संख्या, महत्तम, लक्षात घ्या, बरोबर. अजून एक काही उदाहरणं घेऊ म्हणजे आपल्याला समजेल. अशा प्रकारच्या उदाहरणांचा सराव करा जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता आपण ज्या पद्धतीने, लक्षात घ्या बरं का, आता आपण ज्या पद्धतीने संख्यांच्या मसावी काढत आहोत याला यादी पद्धत म्हणतात. काय म्हणतात? यादी पद्धत. यादी पद्धत म्हणजे यादी पद्धतीने आपण संख्यांच्या मसावी काढत आहोत दिलेल्या संख्यांच्या. पण समजा काही मोठ्या संख्या असतील, काही मोठ्या संख्या असतील, मोठ्या म्हणजे की ज्यांचा पाढा आपल्याला येत नाही किंवा त्या संख्या असणाऱ्या पाड्यांमध्ये किंवा दिलेल्या पाड्यांमध्ये आहेत का असं जोपर्यंत आपल्याला कन्फर्मेशन होत नाही, तर तशा प्रकारची उदाहरणे सोडवित असताना अवयव पद्धतीचा वापर करतात. कोणत्या पद्धतीचा वापर करतात? अवयव. तर बघा अवयव पद्धतीचं पण आपण एक उदाहरण घेऊ. अठ्ठावीस व अठ्ठावीस व छत्तीसच्या मसावी काढा. लक्षात घ्या, लक्षात घ्या, अठ्ठावीस व छत्तीसचा मसावी काढा, मसावी काढा. अठ्ठावीस व छत्तीसच्या मसावी आपण काढू शकतो. म्हणजे अठ्ठावीसचे विभाजक, छत्तीसचे विभाजक, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का अठ्ठावीस कोणत्या कोणत्या पाळ्यात येतो किंवा छत्तीस कोणकोणत्या पाळ्यात येतो. आपण विभाजक या पद्धतीने म्हणजे यादी पद्धतीने, लक्षात घ्या बरं का, आपण त्या संख्यांचा काय काढू शकतो, मसावी काढू शकतो. पण जर आपला कन्फर्म नसेल, पाळे पाठ नसतील किंवा आपल्याला माहित नसेल अठ्ठावीस कोणाकोणाच्या पाळ्यात येतो, छत्तीस कोणाकोणाच्या पाळ्यात येतो, असं जर आपल्याला येत नसेल त्यावेळेला अवयव पद्धतीचा वापर करायचा. मग अवयव म्हणजे काय बघा, अठ्ठावीस आणि छत्तीस. मग अशी कोणती संख्या आहे, लक्षात घ्या बरं का, अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येला अठ्ठावीसने पण भाग जाईल आणि छत्तीसला पण भाग जाईल. मग यासाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या नावाचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की हे चॅप्टर गणितात काही कामाचं नाही, हे तर सोपं आहे, मला हे येतं. पण जे सोपं असतं का ते नेमकं आपल्यासाठी काय असतं, कठीण असतं, लक्षात घ्या. मग अशा वेळेला आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्यांची आठवण येते. मग विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला माहित असल्या पाहिजे. मग आता बघा, अठ्ठावीसच्या एकक स्थानी आठ आहे, छत्तीसच्या एकक स्थानी सहा आहे, म्हणजे शंभर टक्के अठ्ठावीस आणि छत्तीसला दोन ने भाग जातो. बघा, बे एक बे, बे चोक आठ, छत्तीसला भाग देऊ, बे एक बे एक उरला, सोळा संख्या झाली, बे आठी सोळा. पुन्हा एकक स्थानी चार आणि आठ आहे म्हणजे दोन ने भाग जातो. बघा, बे साती चौदा, बे नम अठरा, बरोबर. मग आता इथं अशी एक संख्या यायला पाहिजे, लक्षात घ्या, इथं अशी एक संख्या यायला पाहिजे की ज्या संख्येने सातला पण आणि नऊला पण भाग जाईल. तर अशी कोणतीच संख्या नाहीये. मग अशा वेळेला काय करायचं, मसावी काढत असताना इकडच्या ज्या काही संख्या आहेत की ज्या संख्यांनी आपण भाग दिलेला आहे, इकडच्या ज्या काही संख्या आहेत की ज्या संख्यांनी आपण भाग दिलेला आहे त्या संख्येचा गुणाकार करायचा. बघा, दोन गुणिला दोन म्हणजे बे दुन चार, म्हणजे अठ्ठावीस आणि छत्तीस या संख्यांचा जो मसावी असेल, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, हा चार आहे. मसावी बरोबर किती आहे, चार. लक्षात घ्या, कळलं का? समजलं असेल, समजलं नसेल तर पुन्हा अजून एक उदाहरण घेतो आपल्यासाठी, हा लक्षात घ्या, म्हणजे आपली कन्सेप्ट क्लिअर होईल. म्हणजे यादी पद्धतीने सुद्धा तुम्ही मसावी काढू शकतात आणि अवयव पद्धतीने सुद्धा तुम्ही मसावी काढू शकता, असं मला म्हणायचंय. तर अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल. आता बघा, चोवीस, लक्षात घ्या, चोवीस व पंचवीस, हा लक्षात घ्या, यांच्या चोवीस व पंचवीस मसावी काढा असं जर उदाहरण आलं तर अशा उदाहरणामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. लक्षात घ्या, चोवीस व पंचवीस यांच्या मसावी काढा. आता जर तुम्ही यादी पद्धतीने, लक्षात घ्या, यादी पद्धतीने जरी यांचा मसावी काढला तरी त्याच्या एकच मसावी येणार आहे, आणि जर तुम्ही अवयव पद्धतीने या दोन संख्यांचा मसावी काढला तरी त्यांचा मसावी एकच येणार आहे. कसा येणार आहे बघा, चोवीस आणि पंचवीस. आता अशी एखादी संख्या तुम्हाला दिसते का की ज्या संख्येने चोवीसला पण पूर्ण भाग जातो आणि पंचवीसला देखील पूर्ण भाग जातो? नाही. म्हणजे आपण काय करू शकतो, फक्त चोवीस एक चोवीस आणि पंचवीस एक पंचवीस, म्हणजे चोवीस आणि पंचवीस या संख्येचा मसावी काय असेल, एक. म्हणजे अशी एक संख्या नाहीये की ज्या संख्येने चोवीसला आणि पंचवीसला पण भाग जाईल, नाही. म्हणजे चोवीस आणि पंचवीस या संख्येचा मसावी काय मग एक. हा, त्याच्यानंतर बघा अजून एक उदाहरण घेऊ आपण, जेणेकरून आपल्याला समजायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा एक उदाहरण घेऊ, छप्पन्न व बहात्तरचा मसावी काढा. बघा छप्पन व बहात्तर चा मसावी काढा. ओके, छप्पन व बहात्तर या दोन संख्यांचा मसावी काढा. तर छप्पन कोणाकोणाच्या पाड्यात आहे आणि बहात्तर कोणाकोणाच्या पाड्यात आहे? आपण विभाजक म्हणजे यादी पद्धतीने त्यांचा मसावी काढू शकतो, पण अशा मोठ्या संख्या असल्या तर डायरेक्ट अवयव पद्धतीने तुम्ही त्यांच्या मसावी काढू शकता. कसं बघा, छप्पन आणि बहात्तर, तर या दोन संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? इथं एकच स्थानी सहा आहे, इथं एकच स्थानी दोन आहे, म्हणजे शंभर टक्के छप्पन आणि बहात्तरला दोन ने भाग जातो. बघा मग काय करायचं, दोन घ्यायचा, बे दुन चार, एक उरला, बे आठी सोळा, बे त्रिक सहा, एक उरला, बारा संख्या झाली, बे सक बारा. पुन्हा इथं एकक स्थानी आठ आहे, इथं एकक स्थानी सहा आहे, म्हणजे शंभर टक्के पुन्हा अठ्ठावीसला आणि छत्तीसला दोन ने भाग जातो. बे एक बे, बे चोक आठ, बे एक बे, एक उरला, बे आठी सोळा. पुन्हा एकक स्थानी चार आणि आठ आलेला आहे तर पुन्हा दोन ने भाग जातो, बे साती चौदा, बे नम अठरा. आता लक्षात घ्या, अशी एखादी संख्या आहे का, लक्षात घ्या बरं का, अशी एखादी संख्या आहे का की त्या संख्येने सातला आणि नऊला पूर्ण भाग जातो? नाही, पूर्ण भाग जात नाही. म्हणजेच छप्पन व बहात्तरचा मसावी काय येईल, या ज्या काही डाव्या हाताला ज्या काही संख्या लिहिलेल्या आहेत आपण, की ज्या संख्यांनी या संख्येला भाग दिलेला आहे त्या संख्यांचा गुणाकार करायचा. बघा दोन गुणिला दोन गुणिला दोन बरोबर बे एक बे, बे दोन चार आणि चार दोन आठ. म्हणजे तुम्हाला समजलं का की छप्पन व बहात्तर, लक्षात घ्या, छप्पन व बहात्तर या दोन संख्यांचा मसावी काय येणार आहे? आठ येणार आहे. काय येणार आहे? आठ. तो कसा येणार आहे? दोन गुणिला दोन चार, चार गुणिला दोन आठ. बघा दोन गुणिला दोन चार, चार गुणिला दोन आठ. कळलं का? समजलं असेल. पुन्हा अजून एक उदाहरण घेऊ आपण. एकशे वीस व एकशे चौवेचाळीस, लक्षात घ्या, एकशे वीस व एकशे चौवेचाळीस मसावी काढा. बघा इकडे बघा, एकशे वीस व एकशे चौवेचाळीस चा मसावी काढा. लक्षात घ्या, एकशे वीस व एकशे चौवेचाळीस चा मसावी काढा. मग आता मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे की एकशे वीस व एकशे चौवेचाळीस चे विभाजक आपण करू शकतो की या संख्या कोणाकोणाच्या पाड्यात आहेत. कळलं का? पण अशा मोठ्या संख्या असल्या तर अवयव पद्धतीने मसावी काढण्याचा प्रयत्न करायचा. बघा एकशे वीस आणि एकशे चौवेचाळीस. आता एकशे वीस आणि एकशे चौवेचाळीस यांच्या एकक स्थानी शून्य आणि चार आहे. मग ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणती संख्या असेल तर त्या संख्यांना दोनने स्पष्ट भाग जातो, पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. निशेष म्हणजे काय कळलं ना? तर बघा दोन ने हा बे सक बारा, शून्यचा शून्य तसाच, बे साती चौदा, बे दोन चार, पुन्हा दोन ने भाग जातो, बे त्रिक सहा, शून्यच्या जसेच्या तसं, बे त्रिक सहा, एक उरला, बे सक बारा, पुन्हा भाग जातो दोन ने बघा, बे एक बे एक उरला, दहा संख्या झाली, बे पंचे दहा, राईट, बे एक बे एक उरला, सोळा संख्या झाली, बे आठी सोळा. पुन्हा आता इथं पंधरा संख्या आहे, लक्षात घ्या, इथं पंधरा संख्या आहे, इथं अठरा संख्या आहे. मग अशी एक संख्या शोधायची की पंधराला पण आणि अठराला पण त्या संख्येने भाग जाऊ शकतो. मग तीन आहे बघा, तीन पाचशे पंधरा आणि तीन स अठरा. आता अशी एकही संख्या नाही की त्या संख्येने पाच आणि सहा या दोन संख्यांना पूर्ण भाग जाईल, म्हणजे इथं आपल्याला थांबावं लागेल. मग बघा दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला तीन, समजतंय का तुम्हाला? लक्षात घ्या. बघा दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला तीन या सर्व संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. बे दुना चार, चार दुना आठ आणि आठ त्रिक चोवीस. म्हणजेच लक्षात आलं का तुमचं?
एकशे वीस व एकशे चौवेचाळीस या संख्यांचा मसावी काय आहे? चोवीस आहे. काय आहे? चोवीस मसावी. कळलं का तुम्हाला? मग चोवीस कसा आला? या दोनने या दोनला गुणलं, या दोनला गुणलं, या तीनला गुणलं, यांचा गुणाकार करून जे उत्तर आलं तो एकशे वीस व एकशे चौवेचाळीस या संख्यांचा काय आहे? मसावी. पुन्हा सांगतो, हे जे काही आपण शिडीच्या स्वरूपात साठा, आपल्या गावाच्या भाषेत काय म्हणतो साठा, शिडीच्या स्वरूपात जी काही मांडणी करून आपण मसावी काढण्याचा प्रयत्न करतो याला अवयव पद्धत म्हणतात. काय म्हणतात? अवयव. पुन्हा सांगतोय हा, अवयव. आणि याच्या अगोदर एकशे वीस चे विभाजक, एकशे चौवेचाळीस चे विभाजक या पद्धतीने आपण गणित सोडवत होतो, त्याला म्हणतात यादी पद्धत. काय म्हणतात त्याला? यादी पद्धत. लक्षात घ्या बरं का. अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट ही क्लिअर होईल आणि मसावीच्या संदर्भात आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लहान संख्या असल्या तर यादी पद्धतीने त्याचे उत्तर काढा, त्याचे उत्तर पण अवयव पद्धतीने काढू शकता तुम्ही, आणि मोठ्या संख्या असल्या तर त्यांचे उत्तर सुद्धा अवयव पद्धतीने काढा. एक शेवटचे उदाहरण घेऊ, एकशे पन्नास व दोनशे पंचवीस. लक्षात घ्या, एकशे पन्नास व दोनशे पंचवीस चा मसावी काढा, बरोबर? मसावी काढा. मग एकशे पन्नास व दोनशे पंचवीस चा आपल्याला मसावी काढायचा आहे. मग बघा यांची मांडणी करून घ्या, दोनशे पंचवीस. आता इकडे बघा की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच असेल तर त्या संख्येला पाचने भाग जातो. म्हणजे शंभर टक्के एकशे पन्नास आणि दोनशे पंचवीस ला कोणत्या संख्येने भाग जाणार आहे? पाचने. असं कोण म्हणतो? मी नाही म्हणत, पाचची कसोटी म्हणते. विभाज्यतेच्या कसोटीचा अभ्यास करा व्यवस्थित, हा, म्हणजे आपल्याला कळेल. बघा पाच, पाच त्रिक पंधरा, शून्य जशाच्या तसा, बरोबर आहे का? हम्म त्याच्यानंतर पाच चोक वीस, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस, बरोबर आहे का? मग पुन्हा इथं शून्य आला एकक स्थानी आणि इथं काय आला पाच, म्हणजे पुन्हा पाच ने भाग जातो. पाच सक तीस, पाच सक तीस आणि पाच नम पंचेचाळीस. येते का तुम्हाला लक्षात? पाच सक तीस आणि पाच नम पंचेचाळीस. पुन्हा अशी कोणती संख्या आहे का की त्या संख्येने सहाला पण भाग जातो, नऊने पण भाग जातो? जातो ना, तीन ने. बघा तीन दुन सहा, तीन त्रिक नऊ. म्हणजेच आता दोन आणि तीन ला अशी कोणती संख्या आहे का ती त्या संख्येने पूर्ण भाग गेला नाही. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल? पाच गुणिला पाच गुणिला तीन, बरोबर आहे का? बघा पाच गुणिला पाच गुणिला तीन, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. म्हणजे तुम्हाला समजलं का? एकशे पन्नास आणि दोनशे पंचवीस या दोघही संख्यांचा जर मसावी असेल तो मसावी आहे पंच्याहत्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर मसावी काढायची असेल तर यादी पद्धतीने सुद्धा आपण संख्यांचा मसावी काढू शकतो. आणि जर आपल्याला पुन्हा मोठमोठ्या संख्या दिल्या असतील आणि आपल्याला माहिती नसणार किंवा माहिती नसेल की या संख्या कोणाकोणाच्या पाड्यात येतात, तर अशा वेळेला त्या मोठ्या संख्यांचा मसावी काढण्यासाठी आपण अवयव पद्धतीचा वापर करू शकतो. तर हा मसावी काढण्याचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या ज्ञानासाठी शिकून घ्या आणि काही कमेंट्स करा, लाईक करा, राईट, काही सूचना करा. आणि ज्या विद्यार्थी मित्रांचं गणित हे कच्चं असेल, ते ज्यांना गणिताची भीती वाटत असेल किंवा त्यांना लसावी मसावी येत नसेल, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. दुसरी गोष्ट, गणिताच्या दृष्टीने लक्षात घ्या बरं का, गणिताच्या दृष्टीने गणिताचं नॉलेज असावं त्यासाठी मसावी हा व्हिडिओ आपण अभ्यासू शकतात. पण इयत्ता सहावीमध्ये म्हणजे सेमी इंग्रजी असेल, तुम्हाला सांगू मराठी माध्यम असेल, सीबीएसई असेल, तर इयत्ता सहावीच्या पुस्तकात लक्षात घ्या, इयत्ता सहावीचे विद्यार्थी सुद्धा मसावी आणि लसावीचा अभ्यास करू शकतात. त्यांना हे चॅप्टर आहे इयत्ता सहावीमध्ये मसावी आणि लसावी. पण आता सध्या तात्पुरत्या स्वरूपात मी मसावी विषयी व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या पुढचा व्हिडिओ जो काही राहणार आहे तो लसावीचा राहणार आहे आणि त्याच्यावर जे काही शाब्दिक उदाहरणं असतील मग ते आपण शिकणार आहोत. म्हणजे या चॅप्टरमध्ये सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल. धन्यवाद, thank you.